नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, बांगलादेशच्या अंतरिम सरकारच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, मोहम्मद युनुस. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी देशामधून पलायन केलेलं आहे आणि यामुळेच बांगलादेशामध्ये अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलेलं आहे बघा. आणि या अंतरिम सरकारच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे मोहम्मद युनुस यांची. मोहम्मद युनुस यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली बांगलादेशामध्ये ग्रामीण बँकेची स्थापना केलेली होती आणि गरिबी निर्मूलनासाठी यांनी जे विशेष प्रयत्न केलेले आहेत तर यासाठी मोहम्मद युनुस यांना दोन हजार सहा साली शांततेचा नोबेल पुरस्कार देखील देण्यात आलेला होता. बांगलादेशचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो सोळा डिसेंबर रोजी, कारण बांगलादेश जो आहे तर तो स्वातंत्र्य झालेला होता सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी. बांगलादेशचा प्रजासत्ताक दिन आहे चार नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर. बांगलादेशची राजधानी आहे ढाका. बांगलादेशचं राष्ट्रीय चलन आहे टका आणि बांगलादेशचे सध्या राष्ट्राध्यक्ष आहेत मोहम्मद शहाबुद्दीन चप्पू. मोहम्मद शहाबुद्दीन चप्पू जे आहेत ते बांगलादेशचे बावीसाव्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या. सध्या बांगलादेशचे लष्कर प्रमुख आहेत जनरल वकार उज जमान. आणि आपल्या भारताची सर्वाधिक भूसीमा जी आहे तर ती या बांगलादेशला लागून आहे बघा. आपल्या भारताची चार हजार शहाण्णव किलोमीटर इतकी भूसीमा जी आहे तर ती बांगलादेशाला लागून आहे. आपल्या भारतातील पाच राज्यांना या बांगलादेशाची सीमा लागून आहे. ते पाच राज्य कोणते आहेत? एक आहे पश्चिम बंगाल, त्यानंतर आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम. या पाच राज्यांना मिळून आपल्या देशातील बांगलादेशाची चार हजार शहाण्णव किलोमीटर इतकी सीमा लागून आहे. प्रश्न क्रमांक दोन, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, Challa Srinivasulu Setty. State Bank of India किंवा आपण काय म्हणतो एस बी आय. या एस बी आय बँकेचे नवीन अध्यक्ष कोण असणार आहेत? चल्ला श्रीनिवासुलू सेट्टी असणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना एक जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी करण्यात आलेली आहे. एक जुलै एकोणीसशे पंचावन्नला इम्पेरियल बँकेचं राष्ट्रीयकरण करून या स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आलेली आहे. एस बी आयचं मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि एस बी आयचे सध्या अध्यक्ष आहेत दिनेश कुमार खारा. दिनेश कुमार खारा जे आहेत ते अठ्ठावीस ऑगस्ट रोजी निवृत्त होणार आहेत आणि यांच्या जागी पदभार स्वीकारणार आहेत अठ्ठावीस ऑगस्ट रोजीच चल्ला श्रीनिवासुलू सेट्टी. हे पुढील तीन वर्षासाठी एस बी आयचे अध्यक्ष असणार आहेत बघा. आता एस बी आयचे मुख्य वित्तीय अधिकारी आहेत सध्या कामेश्वरराव कोडबंती आणि एस बी आयचं राष्ट्रीयकरण हे एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी करण्यात आलेलं होतं. आपल्या देशातील चौदा प्रमुख व्यावसायिक बँकेचं राष्ट्रीयकरण जे आहे तर ते कधी करण्यात आलेलं आहे? एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी. त्यानंतर परत सहा बँकाचं देखील आपल्या देशामध्ये राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं बघा, कधी? पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी. पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी आपल्या देशातील सहा व्यावसायिक बँकाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं आणि एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी चौदा प्रमुख व्यावसायिक बँकाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं आपल्या देशामध्ये. आता आपण जे ऑप्शन क्रमांक चारवरती दिलेले आहेत शक्तिकांत दास हे सध्या आपल्या आर बी आयचे पंचवीसाव्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. पहिला विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, गोविंदराजन पद्मनाभन. नुकतंच आपल्या देशामध्ये तेहतीस राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार घोषित करण्यात आलेले आहेत. या तेहतीस पुरस्कारामध्ये अठरा विज्ञान युवा पुरस्कार तर तेरा विज्ञान श्री पुरस्कार देखील जाहीर करण्यात आलेले आहेत. आणि यामध्येच विज्ञान क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार जो आहे विज्ञान रत्न पुरस्कार, तर हा पहिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी देण्यात आलेला आहे प्रसिद्ध बायोकेमिस्ट गोविंदराजन पद्मनाभन यांना. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे धुळे जिल्ह्यातील साक्रीचे रहिवासी चैत्राम पवार यांना. पद्मश्री डॉक्टर गंगाधर पानतावणे पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे डॉक्टर अनिल गजभिये यांना. तर पहिला लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज पुरस्कार देण्यात आलेला आहे नुकतंच डॉक्टर प्रकाश आमटे यांना. पहिला महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार रतन टाटा यांना देण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक चार, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर रघुनाथ माशेलकर. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार जो आहे दोन हजार चोवीससाठीचा तर तो नुकताच देण्यात आलेला आहे डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना. आणि हाच पुरस्कार दोन हजार तेवीससाठी देण्यात आलेला होता अशोक सराफ यांना. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये छत्तीसावा पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे डॉक्टर विजय भटकर यांना. तर यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस देण्यात आलेला आहे डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना. प्रश्न क्रमांक पाच, पहिली BIMSTEC business summit dash dash येथे आयोजित करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, नवी दिल्ली. सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान पहिली बिमस्टेक बिझनेस समिट जी आहे तरी नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती बघा. आणि या पहिल्या बिमस्टेक बिझनेस समिटचं उद्घाटन केलं होतं आपले केंद्रीय परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी. आपण गेल्या महिन्यामध्येच पाहिलं होतं बिमस्टेक परराष्ट्र मंत्र्याची दुसरी बैठक जी होती तर ती देखील नवी दिल्ली या ठिकाणीच आयोजित करण्यात आलेली होती. आणि बिमस्टेक परराष्ट्र मंत्र्याची पहिली बैठक जी आहे तर ती दोन हजार तेवीस साली थायलंडमधील बँकॉक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. हे दोन तीन मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा.
बिमस्टेकबद्दल जर माहिती बघितली आपण तर यामध्ये बिमस्टेकचा फुल फॉर्म होतो Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. बिमस्टेकची स्थापना सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे बांगलादेशमधील ढाका या ठिकाणी. आणि सध्या बिमस्टेकचे महासचिव आहेत आपल्या भारताचे इंद्रमणी पांडे. इंद्रमणी पांडे हे पहिले भारतीय महासचिव आहेत बिमस्टेकचे. बिमस्टेकचे सदस्य देश आहेत सध्या सात. मात्र ज्यावेळेस स्थापना झाली या बिमस्टेकची त्यावेळेस बिमस्टेकचे सदस्य देश होते पाच. यामध्ये भारत, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार आणि थायलंड हे बिमस्टेकचे संस्थापक पाच सदस्य देश आहेत बघा. त्यानंतर दोन हजार चार साली बिमस्टेकमध्ये नेपाळ आणि भूतान हे दोन सदस्य देश नवीन बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक सहा, अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात डॅश डॅश या अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, दिलीप प्रभावळकर. नुकतंच जो अमेरिका या देशामध्ये पहिला मराठी चित्रपट महोत्सव पार पडलेला आहे तर यामध्ये दिलीप प्रभावळकर या मराठी अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे गजेंद्र आहिरे यांना. अठराव्या मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे सुबया नलमुथू यांना. तर नुकतंच जो फिल्माची म्युझिक अवॉर्ड दोन हजार चोवीस पार पडलेला आहे तर यामध्ये गोल्डन व्हॉइस ऑफ इयर पुरस्कार देण्यात आलेला आहे पवन कुमार यांना. प्रश्न क्रमांक सात, नॅशनल हाऊसिंग बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर आहे संजय शुक्ला. नॅशनल हाऊसिंग बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकपदी म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टरपदी किंवा यालाच आपण काय म्हणतो एम डी, तर एम डीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजय शुक्ला यांची. या नॅशनल हाऊसिंग बँकेची स्थापना नऊ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी करण्यात आली आहे. या बँकेचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि सध्या एम डी कोण बनलेले आहेत? संजय शुक्ला. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये फेडरल बँकेचे नवीन एम डी आणि सी ई ओ बनलेले आहेत कृष्णन व्यंकट सुब्रमण्यम. कोटक महिंद्रा बँकेचे नवीन एम डी आणि सी ई ओ बनलेले आहेत सध्या अशोक वासवानी. तर ॲक्सिस बँकेचे एम डी आणि सी ई ओ आहेत सध्या अमिताभ चौधरी. प्रश्न क्रमांक आठ, सिक्स जी सेवा सुरू करणारा जगातील पहिला देश डॅश डॅश हा बनला आहे. उत्तर आहे जपान. सिक्स जी सेवा सुरू करणारा जगातील पहिला देश कोणता बनलेला आहे? जपान हा देश बनलेला आहे. फाय जी नेटवर्क लॉन्च करणारा जगातील पहिला देश ठरलेला होता दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या देशाने फाय जी नेटवर्क जे आहे तर ते दोन एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी लॉन्च केलेलं होतं. आणि आपल्या भारतामध्ये फाय जी सेवा कधी सुरू करण्यात आलेली होती? एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशामध्ये ही फाय जी सेवा लॉन्च केलेली होती. फाय जी तंत्रज्ञान लागू करणारा आपल्या भारतातील पहिला जिल्हा आहे मध्य प्रदेश राज्यातील विदिशा. प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना डॅश डॅश या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, फिजी. आपल्या देशाच्या पंधराव्या क्रमांकाचा राष्ट्रपती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना नुकतंच फिजी या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. फिजी या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे the Companion of the Order of Fiji, तर हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. आणि फिजी हा जो देश आहे तर हा दक्षिण महासागरातील एक द्वीपसमूह देश आहे बघा. आणि या देशाला भेट देणारे आपल्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती देखील ठरलेले आहेत द्रौपदी मुर्मू. फिजी या देशाची राजधानी आहे सुवा. फिजी या देशाचे राष्ट्रपती आहेत सध्या रतू विलियम काटो निवरे, तर पंतप्रधान आहेत सिटिवनी राबुका. फिजी या देशाचं राष्ट्रीय चलन आहे फिजियन डॉलर. आपण काही महिन्यापूर्वीच पाहिलेलं होतं, आपल्या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सुरिनाम देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे. सुरिनाम या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे Grand Order of the Chain of the Yellow Star, तर हा पुरस्कार देखील आपल्या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना देण्यात आलेला आहे. आणि हा पुरस्कार मिळवणाऱ्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या पहिल्या भारतीय देखील ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र राज्यात जैन, बौद्ध, ख्रिश्चन, ज्यू, शीख, पारसी या अल्पसंख्याकांच्या विकासासाठी डॅश डॅश ही संस्था स्थापन केली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, मार्टी. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जैन, बौद्ध, ख्रिश्चन, ज्यू, शीख, पारसी हे जे अल्पसंख्याक आहेत तर यांच्या विकासासाठी मार्टी ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये मातंग समाजासाठी नुकतंच आर टी ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे बघा. O B C, N T, S B C समाजासाठी महाज्योती ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. मराठा आणि कुणबी मराठा समाजासाठी सारथी ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. एस सी समाजासाठी बार्टी ही संस्था आहे, तर ई डब्ल्यू एस समाजासाठी अमृत ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. या प्रत्येक संस्थेचा फुल फॉर्म देखील तुम्हाला माहिती असू द्या, कारण यावरती देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. आता आपण जी संस्था पाहिली मार्टी, या मार्टीचा फुल फॉर्म होतो Minority Research and Training Institute. R T या संस्थेचा फुल फॉर्म होतो Annabhau Sathe Research and Training Institute. Sarathi या संस्थेचा फुल फॉर्म होतो Institute Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute. Mahajyoti या संस्थेचा फुल फॉर्म होतो Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute. BARTI या संस्थेचा फुल फॉर्म होतो Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute. आणि अमृत या संस्थेचा फुल फॉर्म होतो Academy of Maharashtra Research Upliftment and Training. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. जम्मू आणि काश्मीरचे पूर्णवेळ डी जी पी म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
उत्तर ऑप्शन क्रमांक एक, रश्मी रंजन स्वेन. केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीरचे पूर्ण वेळ डी जी पी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? रश्मी रंजन स्वेन यांची. जम्मू काश्मीर आपल्या भारतामध्ये विलीन करण्यात आलेला होता सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आणि जम्मू काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आलेला आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी. जम्मू काश्मीरची उन्हाळी राजधानी आहे श्रीनगर आणि हिवाळी राजधानी आहे जम्मू. जम्मू काश्मीरमध्ये एकूण जिल्हे आहेत वीस. जम्मू काश्मीर सध्या लेफ्टनंट गव्हर्नर आहेत मनोज सिन्हा. जम्मू काश्मीरमध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्य संख्या आहे एकशे चौदा. आता एकशे चौदा विधानसभा सदस्य संख्यामध्ये त्रेचाळीस सदस्य जे आहेत तर ते जम्मू काश्मीरसाठी आहेत आणि सत्तेचाळीस विधानसभा सदस्य जे आहेत तर ते काश्मीरसाठी आहेत बघा. जम्मूसाठी त्रेचाळीस आणि काश्मीरसाठी सत्तेचाळीस आणि राहिलेले चोवीस जे आहेत तर ते पाकव्याप्त काश्मीरसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत पाच आणि राज्यसभेच्या सीट आहेत चार. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये केंद्रीय अन्वेषण ब्युरो जो आहे आपलं सी बी आय, तर त्या सी बी आयचे महासंचालक आहेत सध्या प्रवीण सूद आणि इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच आय बीचे संचालक आहेत तपन कुमार डेका. प्रश्न क्रमांक बारा, जागतिक आदिवासी दिन दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, नऊ ऑगस्ट. नऊ ऑगस्ट हा जो दिवस आहे तर हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो आणि पहिला जागतिक आदिवासी दिन जो आहे तर तो एकोणीसशे पंच्याण्णव साली साजरा करण्यात आलेला होता. दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करत आहोत तर या दिवसाची थीम आहे Indigenous Youth as Agents of Change for Self Determination. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये सहा ऑगस्ट हा जो दिवस आहे तर तो आपण हिरोशिमा दिन म्हणून साजरा करतो बघा, कारण अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा या शहरावरती सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अणुबॉम्ब टाकलेला होता. त्या अणुबॉम्बचं नाव होतं लिटल बॉय आणि हा जो अणुबॉम्ब होता तो युरेनियम टू थर्टी फाईव्हपासून बनवण्यात आलेला होता आणि हा अणुबॉम्ब हिरोशिमा या शहरावरती बी ट्वेंटी नाईन या विमानाने टाकण्यात आलेला होता. यासोबतच जपानच्या नागासाकी या शहरावरती देखील अणुबॉम्ब टाकण्यात आलेला होता नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी. त्या नागासाकी या शहरावरती टाकण्यात आलेल्या अणुबॉम्बचं नाव होतं फॅट मॅन. सात ऑगस्ट हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण राष्ट्रीय हातमाग दिन म्हणून साजरा करतो दोन हजार पंधरापासून आणि दोन हजार चोवीसला जो आपण सात ऑगस्ट रोजी राष्ट्रीय हातमाग दिन साजरा केलेला आहे तर तो दहाव्या क्रमांकाचा होता. याबरोबरच सात ऑगस्ट हा दिवस आपण राष्ट्रीय भालाफेक दिन म्हणून साजरा करतो दोन हजार बावीसपासून आणि आठ सॉरी आठ ऑगस्ट हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण भारत छोडो आंदोलन दिन म्हणून साजरा करतो. यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डॅश डॅश येथे होणार आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे.
अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत, मग त्यामध्ये महत्त्वाची पोलीस भरती असेल, महानगरपालिका भरती असेल किंवा न्यायालयीन भरती असेल, तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत नियमित पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.